वसानवाड्याचं गूढ. एक जुनाट सावकाराचा 1 एकर जमिनीचा वाडा होता. वाडा एवढा जुना होता की त्याच्या भिंती, दारं, खिडक्या मोडून पडल्या होत्या. कित्येक वर्षांपासून कोणी राहत नसल्याने वाड्याला गवतानी आणि झाडाझुडपांनी वेढून टाकलं होतं. जणू काही ते एक छोटं जंगलच बनलं होतं. गावातले लोक त्याला वसाणवाडा म्हणायचे. सावकाराचं कुटुंब शहरात राहायचं आणि गेल्या 5-7 वर्षांत त्यांनी वाड्याकडे ढुंकूनही पाहिलं नव्हतं. तरीही संध्याकाळ झाली की शेजारी पाजारी कुजबुजायचे, वाड्याच्या आतून किंचाळण्याचा आवाज येतो. इतर गावकरी त्यांना हसून उडवून लावायचे, अहो, तिथे कोण आहे राहायला? तुम्हीच कशाला तरी घाबरताय. पण शेजारी त्यांच्या मतावर ठाम होते. त्यांना तो आवाज स्पष्ट ऐकू येत होता व एखाद्या वेदनेने किंचाळल्यासारखा होता, कधी दबका तर कधी तीव्र. वाड्याचा भूतकाळ. वाड्याच्या जुन्या नोंदी काढल्या तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. सावकाराचा एकुलता एक मुलगा रमाकांत लहानपणी वेडापिसा झाला होता. त्याला विचित्र भास व्हायचे आणि तो अचानक ओरडायचा किंवा किंचाळायचा. त्याच्या या स्थितीमुळे कुटुंबाला खूप त्रास झाला. लोकांनी त्याला झपाटल्याचं म्हटलं तर काहींनी मानसिक आजार असल्याचं सांगितलं. सावकाराने त्याला वाड्याच्या एका तळघरात बंद करून ठेवलं होतं, कारण गावात त्याची बदनामी होऊ नये. काही वर्षांनी तो तिथेच मरण पावला. सावकाराने त्याच्या मृत्यूची बातमी दडवून ठेवली. आवाजाचं रहस्य. गावकऱ्यांनी आणि विशेषतः शेजाऱ्यांनी रात्री वाड्याच्या दिशेने कान लावले. त्यांना तोच किंचाळण्याचा आवाज पुन्हा ऐकू आला. यावेळी तो अधिक तीव्र आणि स्पष्ट होता. काही तरुण मुलांनी धाडस करून वाड्यात डोकावण्याचं ठरवलं. अंधारामध्ये चाचपडत ते आत गेले. सर्वत्र धूळ, कोळिष्टक आणि पडक्या भिंती. एका कोपऱ्यात त्यांना एक जुनाट विहीर दिसली, जी झाकणाने अर्धवट बंद केली होती. आवाजाचा स्रोत ती विहीरच असावी असं त्यांना वाटलं. धाडस करून त्यांनी विहिरीच्या झाकणाला ढकललं. आतमध्ये पाहिलं तर विहीर पूर्णपणे रिकामी होती. पण विहिरीच्या तळाशी एक लहान गोलाकार वस्तू चमकताना दिसली. ती वस्तू काहीतरी वेगळी होती. एका मुलाने दोरीने खाली उतरून ती वस्तू बाहेर काढली. ती एक जुनी रेकॉर्ड प्लेअर होती, जी अजूनही काम करत होती. ती विहिरीच्या खोलगट भागात अडकल्यामुळे बाहेरून तिचा आवाज अस्पष्ट आणि विदारक वाटत होता. अनाकलनीय दुवा. रेकॉर्ड प्लेअर चालू केली तेव्हा त्यातून रमाकांतच्या किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. सावकाराने रमाकांतच्या किंचाळण्याचे आवाज रेकॉर्ड करून ठेवले होते आणि त्याची आठवण म्हणून ते रेकॉर्ड प्लेअर वाड्यातच ठेवली होती. ती विहिरीत पडली असावी आणि कालांतराने तिचा आवाज विहिरीच्या पोकळपणामुळे अधिकच भीषण वाटत असावा. वाऱ्यामुळे किंवा इतर नैसर्गिक कारणांमुळे ती रेकॉर्ड प्लेअर आपोआप चालू होऊन तो किंचाळण्याचा आवाज बाहेर येत असावा. वसाणवाड्याचं गूढ अखेर उकललं होतं. तो कसलाही भूत किंवा अतृप्त आत्मा नव्हता, तर रमाकांतच्या वेदनांचा आवाज होता, जो रेकॉर्ड प्लेअरमधून अजूनही घुमत होता. गावकरी आवाजाचं रहस्य उलगडल्यामुळे सुखावले, पण रमाकांतच्या दुर्दैवी आयुष्याची कहाणी ऐकून सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. रेकॉर्ड प्लेअरचा विळखा.
वसानवाड्याचं गूढ उकलल्यावर गावात एक नवीन कुजबूज सुरू झाली. रमाकांतचा आवाज ऐकून गावकऱ्यांच्या मनात भीतीऐवजी एक प्रकारची करुणा निर्माण झाली होती. त्या रेकॉर्ड प्लेअरला वाड्यातून बाहेर काढण्यात आलं, पण ती बंद केली तरी तिचा आवाज पूर्णपणे थांबला नाही. कधीकधी रात्रीच्या शांततेत वाऱ्याच्या झुळुकीसोबत रमाकांतच्या किंचाळण्याचा एक अस्पष्ट प्रतिध्वनी अजूनही ऐकू येत होता. जणू काही त्या वाड्याला आणि तिथल्या हवेला त्या आवाजाचा शाप लागला होता. सावकाराचं आगमन. हे सर्व गावभर पसरल्यावर सावकाराच्या कुटुंबातील एक वृद्ध सदस्य केशवराव गावात परत आले. त्यांना या सर्व प्रकाराची कल्पना नव्हती. वाड्याची दुरवस्था पाहून त्यांना धक्का बसला. गावकऱ्यांनी त्यांना रेकॉर्ड प्लेअरची आणि रमाकांतच्या दुर्दैवी आयुष्याची कहाणी सांगितली. केशवरावांना खूप वाईट वाटलं. त्यांनी कबूल केलं की रमाकांतला तळघरात बंदिस्त ठेवणं ही त्यांच्या पूर्वजांची चूक होती. त्यांना रमाकांतच्या वेदनांचा आवाज आजही ऐकू येत असल्याचं वाटू लागलं. त्यांना शांत झोप लागत नव्हती आणि ते वाड्याच्याच विचारात गढून जात होते. वाड्याची नवीन कहाणी. केशवरावांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी तो वाडा विकण्याऐवजी त्याची डागडुजी करून तिथे रमाकांतच्या नावाने एक मानसिक आरोग्य केंद्र सुरू करायचं ठरवलं. ज्या वाड्यात माझ्या मुलाने इतकं दुःख भोगलं, त्याच वाड्यातून आता इतरांना दिलासा मिळावा, असं ते म्हणाले. गावकऱ्यांनी त्यांना भरभरून पाठिंबा दिला. अनेक लोकांनी श्रमदान केलं. वाड्याच्या पडक्या भिंती पुन्हा उभ्या राहिल्या. खिडक्या दारं बसवली गेली. गवताचं रान साफ करून सुंदर बाग तयार केली गेली. जुनी विहीर सुरक्षित केली गेली आणि रमाकांतच्या रेकॉर्ड प्लेअरला एका काचेच्या पेटीत जपून ठेवलं, जेणेकरून लोकांना त्याच्या कथेची आठवण राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.